नमस्कार मित्रांनो, काँग्रेसला पुन्हा मोठा धक्का, बड्या नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. दरम्यान आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षाने जोरदार तयारी सुरू केली आहे. राज्यातील विविध नगर परिषद, जिल्हा परिषदा, महापालिकेचा डोळ्यासमोर ठेवून भाजपकडून पक्षप्रवेश सोहळे सुरू झाले आहेत. नंदुरबार नंतर आता लातूरमध्ये भाजपने मोठा डाव टाकला. काँग्रेसच्या माजी बांधकाम सभापतींना भाजपमध्ये प्रवेश दिला आहे. भाजपच्या या खेळीने जिल्ह्यातील राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. एवढंच नाही तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तोंडावर लातूरमध्ये काँग्रेसला खिंडार पडला आहे. लातूर मनपाच्या माजी बांधकाम सभापतींनी भाजपमध्ये प्रवेश केला. तसेच माजी आमदार बब्रुवान खंदारे यांनी आणि गणेश हाके यांचं निलंबन रद्द करण्यात आलं आहे. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडासमोर ठेवून आज मुंबई येथे भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश करण्यात येणार आहे. लातूर जिल्ह्यातील काँग्रेसचे नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती गिरीश पाटील यांनी भाजपात प्रवेश केला आहे. तर विधानसभा निवडणुकीत बंडखोरीचा ठपका ठेवत भाजपने निलंबित केलेल्या गणेश हाके आणि माजी आमदार खंदारे यांचे देखील निलंबन रद्द करत भाजपने घरवापसी दिली आहे. या पक्षप्रवेशाने भाजपची ताकद वाढली जाणार आहे. तर लातूर शहरात काँग्रेसला मोठं खिंडार पडलंय. तर येत्या काळात काँग्रेसमधील अनेकांचा प्रवेश भाजपमध्ये होईल अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.